आणीबाणीला 50 वर्ष पूर्ण झाले, त्यानिमित्त मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांचा विशेष लेख प्रसिद्ध झाला. लोकशाहीच्या हत्येचा काळा अध्याय या मथळ्याखाली प्रसिद्ध झालेल्या लेखातून फडणवीसांनी काँग्रेस आणि गांधी घराण्यावर निशाणा साधला. एका घराण्याचा अहंकार शमवण्यासाठी आणीबाणी काळात संविधानाच्या चिंधड्या उडवल्या गेल्या असा आरोप फडणवीसांनी या लेखात केला. आणीबाणी काळात विरोधी नेत्यांनी आवाज उठवला नसता तर देशात हुकुमशाही प्रस्थापित झाली असती, असं देखील फडणवीसांनी म्हटलं.
तो भारत की लोकतंत्र को समाप्त करने का काम 50 साल पहले स्वर्गीय श्रीमती इंदिरा जी ने किया था, लेकिन भारत के लोकतंत्र संग्राम सेनानियों ने जयप्रकाश नारायण जी, अटल बिहारी वाजपेयी जी, जॉर्ज फर्नांडिस जी, मोरारजी भाई देसाई, लालकृष्ण आडवाणी जी, इनके जैसे बड़े नेताओं ने मिलकर एक ऐसी लड़ाई लड़ी कि जिसके कारण भारत का संविधान बचा और भारत का लोकतंत्र बचा. इसलिए दिन बहुत महत्वपूर्ण है. हमारे पीढ़ियों को ये बताना होगा कि भारत का लोकतंत्र हमने बचाया है.
युपीचा मुख्यमंत्री टेबलावर संविधान ठेवत नाही तर मनुस्मृती ठेवून राज्य चालवतो आहे. हे त्याच्या टेबलावर जे खुर्चीवर बसतात मुख्यमंत्री योगी, तिथे तेच मनुस्मृती ठेवतात, संविधान ठेवत नाही. अशा पक्षाच्या विचारांनी संविधानाची हत्या केली म्हणणं म्हणजे हे हास्यास्पद आहे.
आपत्काल, आणीबाणी हा संविधान हत्या दिवस कसा का होऊ शकतो, त्याचं जरा विश्लेषण भारतीय जनता पक्षाच्या आणि RSSच्या तज्ज्ञांनी केलं पाहिजे.
Zee 24 Taas.